नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. खरं तर आजचा हा व्हिडिओ माझा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मला ॲक्च्युली माझ्याकडे जे आहे, जी माझ्याकडे पॉझिटिव्हिटी आहे किंवा मी कशी पॉझिटिव्ह झाले, माझ्याकडे जी निगेटिव्हिटी होती ती मी दिवसेंदिवस कमी करत चालली आहे किंवा दिवसेंदिवस माझी कमी झालेली आहे, ती कशामुळे झाली आहे, तर हे थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या निगेटिव्हिटीच्या गर्तेमध्ये अडकणारं कोण असेल तर त्या असतात गृहिणी किंवा ज्या खूप शिकलेल्या आहेत आणि घरी आहेत सध्या, अशा महिला असतील, अशा मुली असतील आणि अशा बरेच व्यक्ती, मुलंसुद्धा असू शकतात, जेंट्समध्ये सुद्धा असतात. तर बघा, ह्यामधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर काय करायचं, अगदी साध्या सोप्या टिप्स आहेत. आता त्यातली एक टिप्स आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कसं वाटलं ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जाता जाता बेल आयकॉनला प्रेससुद्धा करा. चला तर मग आपला मेन विषय जो आहे त्याच्याकडे वळूया. बघा, बरेच वेळा आपण ना खूप निगेटिव्ह होतो किंवा खूप आपल्याला असं डिप्रेशन आल्यासारखं वाटतं, प्रेशराइज्ड वाटतं आणि डोक्याला सतत विचार येत राहतात. विनाकारण आपण उदास राहतो, विनाकारणच रडावंसं वाटतं, विनाकारणच कोणाशी बोलायला नको, गप्प गप्प राहावंसं वाटतं. आणि हे कशामुळं होतं तर ह्याच्यामध्ये मागे बरीच कारणं असू शकतात. आपला पास्ट, आपलं जे पूर्वी काही घटना घडलेल्या असतील त्या असतील, किंवा आपण उठल्यापासून काहीतरी घडलेलं असतं, किंवा अशा न्यूजमध्ये आपण सोशल मीडियामध्ये ज्या बातम्या वाचतो, ऐकतो, त्यामुळे आता प्रचंड निगेटिव्हिटी लोकांची वाढत आहे. आणि ह्या निगेटिव्हिटीपासून आपल्याला सुटका मिळवायची असेल तर आपण काय करायला हवं, तर त्याचाच एक पॉईंट आहे, सुरुवात आपण स्वतःपासून करायची आहे. आजचा हा एकच पॉईंट मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जर तुम्हाला स्वतःला छान, फ्रेश आणि पॉझिटिव्ह ठेवायचं असेल तर काय करायचं आहे, दुसरी लोकं तुमची किंमत करो अथवा न करो, तुम्हाला काही व्हॅल्यू देवो अगर न देवो, किंवा तुमच्याविषयी चांगले बोलो अगर न बोलो, तुम्ही स्वतःविषयी प्रामाणिक असायला हवं, स्वतःविषयी पॉझिटिव्ह राहायला हवं, स्वतःची किंमत स्वतः करायला हवी. आता ती कशी, तर मी सांगते. तर बघा, काही लोकं म्हणतात की ह्याचा स्वभाव असाच आहे, हा ना थोडासा चिडकाच आहे, हा थोडासा रडकाच आहे, हां असं म्हणतायत ना, मग त्याच्यावरती तुम्ही विचार नका करू. त्यावेळी तुम्ही मनात रिव्हिजन करा की मी खूप शांत आहे, हां मी शांत आहे आणि मी खूप आनंदी आहे. आता काय होतं ना, दुसऱ्या व्यक्तीची एखादी गोष्ट आपण ऐकतो आणि ती आपल्या मनामध्ये रुतली जाते, मनाला लागती. थोडक्यात काय, तर आपल्याला तेव्हा वाईट वाटतं आणि आपण त्या गोष्टीवर विचार करतो आणि तसंच आपल्या माइंडला कुठेतरी ते सतत सिग्नल दिला जातो की तू चिडकाच आहे, तू रडका आहे, किंवा तू तुला हा त्रास आहे, तो त्रास आहे. तर असं न होण्यासाठी आपण कोणी आपल्याविषयी वाईट बोललं की त्यावेळी पटकन ती गोष्ट आपण पॉझिटिव्ह वाई पॉझिटिव्ह वाक्याने बदलायची आहे आणि स्वतःच्या मनामध्ये बडबडायचं आहे, स्वतःच्या मनामध्ये म्हणायचं आहे. हा प्रयोग मी बरेच दिवस झालं करते आणि मला प्रचंड फरक जाणवतो आहे. माझा स्वभावसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे खूप शांत झालेला आहे. मी खूप चिडचिड करायचे आणि नंतर जसे जसे हळूहळू हे जे स्टेप्स आहेत ते फॉलो करते तसं छान माझ्या स्वतःमध्ये बदल होत आहेत आणि म्हणलं चला माझ्यासोबत तुम्हालाही शेअर करावेत. तसं तर हा माझा ब्लॉग बनवण्याचा पहिलाच प्रयत्न आहे अशा पद्धतीचा. तुम्हाला आवडला तर नक्की सांगा तसं कॉमेंटमध्ये. आता बघा दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे ना स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही न्यूज बघत असता, एखादी निगेटिव्ह न्यूज आली ना तर तुम्ही पटकन स्किप करून टाका किंवा सपोज आपण एखादं उदाहरण घेतलं की आता परवा पुण्यामध्ये एक घटना घडली की काही पर्यटक फिरायला गेले होते कुंडमळा इथे आणि मग इथे इंद्रायणी नदी मध्ये वाहून गेले. मग याचा अर्थ असा आहे का की तुम्ही फिरायलाच नाही जायचं किंवा तुम्हाला अगदी पुलावर जायचंच नाही आहे असे विचार तुम्ही करणार आहात का, किंवा बाहेरच नको पडायला पावसाळ्यात? अजिबात नाही. तुम्ही दिवसाचा, काळाचा, वेळाचा आणि तिथल्या सूचनांचा पालन करा आणि आपलं जी एन्जॉयमेंट आहे, आपला जो आनंद आहे तो तुम्ही शोधू शकता. म्हणजे तुम्ही पावसामध्ये फिरायला जा, पण जिथे धोका नाही आहे अशा ठिकाणी जावा किंवा जिथे सांगितलं आहे तुम्हाला अलाउड आहे या फिरायला तिथे जाऊ शकता. इथे येऊ नका, पाणी खूप आहे, पाण्यात आज खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे तर तुम्ही नका जाऊ. जिथून आपल्याला धोका निर्माण होईल अशा गोष्टी त्या ठराविक काळापुरता करू नका. पावसाळा संपल्यानंतर किंवा आधीमध्ये पाऊस उघडतो तेव्हाही तुम्ही तिथे जाऊन फिरू शकता. ही अशी पॉझिटिव्हिटी शोधायला शिका. प्रत्येक गोष्टीचं निगेटिव्ह घेऊन आपल्या मनाला दुःख देण्यापेक्षा, मनाला जखम करण्यापेक्षा नेहमी आपण सकारात्मक राहूया.